नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. एकोणतीस ते दोन डिसेंबरपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. एकोणतीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर. वादळामुळे अठ्ठेचाळीस तासानंतर पावसाळा सुरुवात कोणत्या भागात होणार आहे तेही पाहूया. सद्यस्थिती पाहता वादळाचा साधारणतः प्रकोप पाहायला गेला तर चेन्नई तिरुपतीला वादळाचं वारे येऊन पोचले आहे, म्हणजे जोरदार वारे आहेत ते. आणि श्रीलंकेच्या साधारण उत्तर दिशेला वादळ आता सध्याला आहे आणि तिथून नेल्लोर चेन्नई ह्या आसपास त्याचा प्रभाव दिसत आहे आणि त्याच दिशेने ते वादळ येतानासुद्धा दिसत आहे. साधारणतः उद्याच्या चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर ते तर श्रीलंकेच्या उत्तर दिशेतून पश्चिम उत्तर पश्चिम दिशेला सरकत तिरुपती व चेन्नईच्या आसपास जाणार आहे. साधारण वेल्लोर चेन्नई नेल वेल्लोर चेन्नई आणि पुडुचेरी ह्या भागातून त्याचा प्रभाव जास्त पडणार आहे आणि भरपूर असं भयानक असं वारं पण सुटणार आहे त्या थोड्या वेळासाठी. पुडुचेरी, वेल्लोर, तिरुपती ह्या भागातून जवळजवळ ताशी सत्तर ऐंशी किलोमीटर प्रति तास <clears throat> या वेगाने वारा असणार आहे. तीस तारखेला पुडुचेरीला ते धडकून पुढे आतमध्ये प्रवेश म्हणजे भूभागावरती करेल भारतामध्ये. तिरुपती, मदनपल्ली ह्या साईडला, नेल्लोरला त्याचा प्रभाव जास्त असेल, तिरुपतीला पण जास्त असेल, चेन्नई भागातून पुढे असेल व एक तारखेच्या आसपास त्याचा तीव्रता कमी होईल. बेंगलोर, वेल्लोर, चेन्नई, कोयंबतूर ह्या साईडला त्याचा प्रभाव असेल, उरलेला अंश असणार आहे. तिथून ते पुढे दोन तारखेच्या एक दोन तारखेच्या आसपास पाहायला गेलं तर मा त्याचा प्र प्रभावसुद्धा बेंगलोर, वेल्लोर, चेन्नई, नेल्लोर, विजयवाडा, बळ्ळारी, हुबळी इथपर्यंत प्रभाव त्याचा पडणार आहे, वाऱ्यांचा प्रभाव पडत पडणार आहे आणि पाऊस व वारा संघ असणार आहे. एक दोन तारखेला पाहायला गेलं तर मंगळूरपासून कोयंबतूर, मंगळूरपासून परत अरबी समुद्रात तो जाताना दिसत आहे. अरबी समुद्रात त्याची तीव्रता बळकटी वाढली तर पावसाची शक्यता जास्त बनते. आणि सध्या तर पाहायला गेलं तर एक दोन तारखेपर्यंत हुबळी, बळ्ळारी, नंद्याळ, विजयवाडा, सांगली म्हणजे महाराष्ट्राचं काही भागामध्ये वादळाचा प्रभाव दिसणार आहे. दरम्यान थंड भरपूर वाढणार आहे, का तर वादळाचे वारे आणि कोरडे वारे मिक्स असल्यामुळे थंडीचं प्रमाणसुद्धा रात्रीच्या भागात भयानक असणार आहे. दिवसासुद्धा तापमान सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस असणार आहे. रात्रीला दहा ते साधारण दहा सेल्सिअस तापमान सरासरी दहा अकरा नऊ सेल्सिअस, उत्तर भागातून नऊ सेल्सिअस तापमान असणार आहे आणि दक्षिण भागातून दहा अकरा सेल्सिअस किंवा बारा तेरा सेल्सिअस तापमान असणार आहे. म्हणजे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी कडाक्याची थंडी असणार आहे आणि तीस ते दोन तारखेपर्यंत कडा थंडी वाढणार आहे आणि जवळजवळ नऊ दहा सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. पावसाचा जर विचार करायला गेला तर चोवीस तासानंतर तर पाहायला गेलं तर नेल्लोर, वेल्लोर, चेन्नई, तिरुपती, कोयंबतूर ह्या भागातून प पाऊस भूभागावरती जास्त प्रमाणात वाढायला चालू होईल. नेल्लोर, वेल्लोर आणि पंडुचेरी ह्या भागातून वादळ ते पुढं ज्यावेळेस सरकतं कोयंबतूर दिशेला अठ्ठेचाळीस तासांना पाहायला गेलं तर भयानक असा पाऊस त्या दक्षिण भारतातून होणार आहे. त्यावेळी पाहायला गेलं तर भारतामध्ये उर्वरित भागातून म्हणजे बळ्ळारी, नंद्याळ, हैदराबाद, विजयवाडा ह्या भागातून सुद्धा पावसाचा पाऊस चालू असणार. विजयवाडाला जास्त असणार आहे. सोलापूरपर्यंत पावसाचे ढग येणार, तो हलक्या अशा पावसाची शक्यता वाटते. आणि इकडे सांगली, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर, नागपूर ह्यापर्यंत पावसाची शक्यता आहे. गडचिरोली साईडला सुद्धा पावसाची हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सांगली, सोलापूर, नांदेडला हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. पण वार वारा आणि गार वारा आणि पाऊस यामध्ये बोचरी थंडी म्हणतो का नाही आपण, त्या पद्धतीनं भयानक अशी थंडी लागणार आहे. आणि अठ्ठेचाळीस तासानंतर पाहायला गेलं तर जवळजवळ जळगाव, नाशिक इथंपर्यंत, छत्रपती संभाजीनगर, नांदेडच्या भागातून पुढे ह्या भागातून सांगली, गोवा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर ह्या साईडून पाहायला गेलं तर हलका मध्यम पाऊस वाढत जाणार आहे अठ्ठेचाळीस तासाच्या पुढे. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. चला, धन्यवाद.